जिभेची चव आणि ताटाची शोभा वाढवणारी आज आपण खुसखुशीत कुरकुरीत लसूण खोबऱ्याची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. अशी सुकी लाल चटणी तुम्ही एकदाच करून ठेवली की मस्त गरमागरम भजी असतील, वडे असतील, समोसे असतील, सगळ्यांबरोबर खाऊ शकता. शिवाय घरामध्ये एखाद्या दिवशी भाजीला काही नसेल तर गरमागरम चपाती भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. मुलांना असा रोल करून दिला तर मुलांना खूप जास्त आवडेल, म्हणजे डब्याला सुद्धा देऊ शकता. शिवाय गरमागरम थालीपीठं असतील, वेगवेगळे पराठे असतील, घावण, आंबोळी सगळ्यांबरोबर चालू शकते. एक तर पौष्टिक आहे आणि मस्त लागते. शिवाय डब्यासाठी रोजच्या सुक्या भाज्या त्यामध्ये सुद्धा वापरू शकता. एक नंबर भाज्या तयार होतात. रेसिपी बघायची आहे तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. लसूण खोबऱ्याची चटणी अगदी 5-6 मिनिटात तुम्ही तयार करू शकता. अगदी 5-6 जिन्नसात खुसखुशीत मस्त चवीची टिकाऊ चटणी तयार होते. आता चटणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एका मोठ्या आकाराची सुक्या खोबऱ्याची वाटी असते, त्यातली अर्धी वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात एक तर बारीक पातळ चिरून घ्यायचं आहे किंवा मोठ्या किसणीवर किसून घ्यायचं आहे. असं आपण किसून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्सरला सुद्धा खूप जास्त प्रेशर येत नाही आणि पटकन तुमची चटणी भरडली जाते. शिवाय नाश्त्याच्या चमचाने अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. छान चटणी तयार होते. 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक चमचाभर काश्मीरी मिरची पूड घेतलेली आहे. काश्मीरी मिरची पूड घरामध्ये नसेल तर काश्मीरी किंवा बेडगी मिरची सुकी असेल ती वापरू शकता. कशी वापरायची ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. चटणीला ना एक खमंग किंवा चटकदार होण्यासाठी इथे आपण काळं मीठ वापरलेलं आहे. तुमच्याकडे सैंधव मीठ, साधं मीठ असेल ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. पण या काळ्या मिठाने चटणीला एक मस्त खमंगपणा येतो. असेल तर नक्की वापरा. तर ही बेसिक जिन्नस वापरून आज आपण झटपट चटणी बघणार आहोत. आता उन्हाळा असेल किंवा थंडी असेल तर असंच तुम्ही हे मिक्सरला वाटून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. पण सध्या पावसाळी दिवस सुरू आहे, थोडंसं खरपूस भाजून घेतलं की याची सेल्फ लाईफ वाढायला मदत होते. तर सुरुवातीला धणे आणि जिरं थोडंसं एक मिनिटभर आपण हलकंसं गरम होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. चटणीसाठी जिन्नस खूप जसं भाजायची नाही, करपवायची नाही ना, त्याची चव थोडीशी करपट लागते. हलकंसं गरम झालं की एका सेपरेट ताटामध्ये काढून पंख्याखाली थंड करायला सोडून देणार आहोत. आता याच कढईमध्ये आपण खोबरं भाजून घेणार आहोत. आता या चटणीला एक थेंबही तेलाचा उपयोग न करता आपण तयार करणार आहोत, कारण खोबरं जसं तुम्ही भाजत जाल तसं तसं याला स्वतःचं तेल सुटतं. या तेलामध्येच आपण हे खोबरं भाजून घेणार आहोत. तर साधारणतः मध्यम आचेवर एक 5-6 मिनटं आपण याला भाजून घेतलेलं आहे. खोबरं कसं पावसाळ्याच्या दिवसांमध्ये थोडंसं मॉइश्चर असतं किंवा थोडंसं ओलसर असतं, म्हणून असं खरपूस भाजून घेणं गरजेचं आहे. रंग अजिबात बदलायचं नाही बरं का. अगदी हलकासा गव्हाळ झालेला आहे. रंग हलकासा बदलला की याच ताटावर काढून घेतलेला आहे. रंग खूप जसं खोबऱ्याचा बदलला की हलकीशी कडवट चव तुमच्या चटणीला येईल, म्हणून हलकंसं भाजून घेतलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला थंड करायला ठेवून द्यायचं आहे. आता ही सगळी जिन्नस संपूर्ण थंड करून घेणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांच्या चटण्या बनवल्यानंतर म्हणतात चांगलं भाजून घेतलं पण लवकर खराब झाली. का होतं माहिती आहे का? जिन्नस चांगली भाजून घेतल्यावर चांगली थंड करून घ्यायचं आहे आणि ज्याही मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्हाला ही चटणी फिरवायची ते स्वच्छ आणि कोरडं असावं, म्हणजे यामध्ये पाण्याचा अंश नसल्यामुळे चटणी टिकायला मदत होते.
म्हणून अगदी छान कोरडं स्वच्छ आपण भांडं घेतलेलं आहे. सुरुवातीला थंड झालेलं खोबरं, धने, जिरे आपण या मिक्सरमध्ये काढून घेतलं आहे. या लसणाच्या 8 ते 10 पाकळ्या घातलेल्या आहेत. लसूण थोडा जास्त घातला तरीसुद्धा चालू शकेल. इथे आपण एक चमचाभर काश्मीरी मिरची पूड घातली आहे. तिखट नसते मात्र चटणीला रंग अगदी छान येतं. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे काश्मीरी मिरची पावडर नसेल तर काय करायचं आहे, खोबरं भाजून झाल्यानंतर तवा चांगला गरम असतो, त्याला थोडंसं चमचाभर तेल घालायचं आहे आणि मिरच्यांचे तुकडे करून त्यामध्ये खरपूस भाजून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर 5-6 मिनिटात चांगले कडक कुरकुरीत होतात, रंग खूप जास्त बदलायचा नाही. थंड झाल्यानंतर असं मिक्सरला काढून घ्यायचं आहे. आता यावर आपण हे काळं मीठ किंवा चवीपुरतं कोणतंही मीठ घालायचं आहे आणि अजिबात पाण्याचा उपयोग न करता, तेलाचा उपयोग न करता मिक्सरला चालू बंद चालू बंद करत असं हे छान भरड आपण करून घेतलेली आहे. आता ही भरड करत असताना खूप जास्त बारीक करायची नाही बरं का, थोडं जाड जाड आपल्याला ठेवायचं आहे. एकदम खुसखुशीत कुरकुरीत लसूण खोबऱ्याची झटपट होणारी चटणी आपली तयार झालेली आहे. मस्त थालीपीठाबरोबर एक नंबर लागतं. आवडत असेल तर वरून थोडंसं तेल घालून तुम्ही थालीपीठाबरोबर किंवा कोणत्याही पदार्थांबरोबर खाऊ शकता. वडापावबरोबर सुद्धा मस्त लागतं. म्हणजे वडापावची चटणीसुद्धा तुमची ही तयार झालेली आहे. आता माझं बाळ घरामध्ये काय करतं, घरामध्ये चमचमीत भाज्या जरी असल्या तरी अशी ही तूप लावलेली घडीची पोळी घेतो, त्याला थोडीशी चटणी घालतो, त्याला कधी कधी तूप किंवा तेल थोडंसं आवडतं, थोडंसं छान पसरून घेतो आणि असा रोल करून त्याला आवडतं. त्याला डब्यालासुद्धा मी देत असते किंवा असंही घरामध्ये सुद्धा तो खात असतो. एखाद्या दिवशी घरामध्ये भाजीला नसेल तर पोळी, भाकरी, चपाती, थालीपीठ सगळ्यांबरोबर खाऊ शकता. खूप जास्त पौष्टिक आहे, झटपट होते. संपूर्ण चटणी तयार झाली की पसरून थोडी थंड करून घ्यायची आहे आणि फ्रीजच्या बाहेर एक 8 ते 10 दिवस व्यवस्थित राहते आणि फ्रीजमध्ये ठेवायची झाली तर महिनाभर व्यवस्थित राहते. आता ज्यांना रोजच्या सुक्या भाज्या किंवा डब्यासाठी ज्या चमचमीत भाज्या करताना त्यांना छान चव आणण्यासाठी भाजी संपूर्ण तयार झाली की थोडीशी थंड करून घ्यायची आहे आणि वरून एक चमचाभर आपण यामध्ये ही चटणी घालणार आहोत. म्हणजे एक साधारणतः पाव किलो तुमची भाजी असेल ते 1-1.5 चमचा यासाठी अगदी परफेक्ट आहे. फक्त एकजीव करून घ्यायची आणि ही भाजी तुमची खाण्यासाठी तयार होईल. म्हणजे सुक्या भाज्यांसाठी सुद्धा तुम्ही हा मसाला वापरू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आमच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की कळवा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.